सांगली बसस्थानकात महिलेची दागिन्यांची पर्स लंपास. सांगली शहरातील मुख्य बसस्थानकावरील गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी एका महिलेकडील दागिन्यांची पर्स शितापीने लंपास करून पोबारा केला. याबाबत स्वाती सूर्यकांत नाडगौंडा, राहणारा सहारा हाऊसिंग सोसायटी, तोरणा नगर, यड्राव फाटा, इचलकरंजी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना शुक्रवार दिनांक 7 रोजी दुपारी 2 ते 3 या कालावधीत घडली. घटनेची माहिती अशी, फिर्यादी स्वाती नाडगौंडा या तासगाव येथील एका लग्न समारंभास गेल्या होत्या. तेथून निघताना त्यांनी लग्नात घातलेले सर्व दागिने एका पर्समध्ये काढून ठेवले. ती पर्स त्यांनी पिशवीत ठेवली होती. त्या बसमधून सांगली बसस्थानकावर येऊन त्यांनी इचलकरंजीकडे जाणारी बस पकडली. बसस्थानक परिसरात गर्दी असल्याने त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी फिर्यादी नाडगौंडा यांच्याकडील दागिन्याची पर्स लंपास केली. यामध्ये 3,60,000 रुपये किमतीचे 3 तोळ्याचे नेकलेस, 3 तोळ्याचे साखळीचे तोडे, रोख 2500 यासह ATM, आधार कार्ड हे होतं. बसमध्ये बसल्यावर तिकीट काढण्याकरिता त्यांनी पर्समधील पैसे काढताना चोरीची घटना त्यांच्या लक्षात आली. पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.